नमस्कार, मी सुप्रिया कुऱ्हाडे. Niraamay औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला अनेक चुकीच्या सवयी लागतात आणि मग काय होतं, आपल्याला अनेक आजारही जडतात. त्यावर आपण काय करतो, गोळ्या औषधं घेतो. पण ह्या गोळ्या आणि औषधं तुम्हाला नक्कीच बरं करतायत की त्याचा अजून तुम्हाला त्रास होतोय, हा मोठा प्रश्न आहे. याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वयंपूर्ण उपचार पद्धतीचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar आता आपल्या स्टुडिओत आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. तुमच्या दोघांचंही कार्यक्रमात खूप खूप स्वागत. मॅम, जसं आपण मागच्या एपिसोडमध्ये बोललो होतो की सकारात्मक विचार आणि नकारात्मक विचार हे फार महत्वाचं असतं आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी. पण ज्यावेळेला आपण लहान मुलाबद्दल बोलतो तर लहान मुलांमध्ये ना सकारात्मक विचार असतात ना नकारात्मक, कारण त्यांना तेवढी जाण नसते. तर मग अशा वेळेला त्या मुलांना का आजार होतात किंवा ते का आजारी पडतात?
आता पुन्हा इथे आपण त्या ऊर्जा शरीराबद्दल बोलू. जेव्हा गर्भ धारणा होते, हा तिथून तो प्रवास सुरू होतो. हा, आणि आपल्याकडे आपल्या शास्त्रांनी त्याला कर्म नावाची संकल्पना दिली आहे. हा प्रवास जन्मोजन्म सुरू आहे आणि जेव्हा तो जन्म म्हणजे त्या गर्भामध्ये तो जन्म होतो त्याच्या तेव्हापासूनच हा ऊर्जा देह त्या बरोबर जोडला जातो. आता जसं मी म्हटलेलं की योगशास्त्रामध्ये पंचकोश सांगितले आणि त्याच्यामध्ये सांगितलंय की अन्नमय, प्राणमय, मनोमय कोश आणि पुढे विज्ञानमय आणि आनंदमय.
हो.
आता माझ्या मनोमय कोशामध्ये माझ्या मृत्यूपर्यंत पूर्ण जीवनातले जन्मापासून मृत्यूपर्यंतचे अनेक विचार साठलेले आहेत. माझ्या काही अपेक्षा ज्या पूर्ण झाल्या, ज्या पूर्ण झाल्यात ते विचार तिथून मुक्त झाले, कारण माझी ती इच्छा पूर्णत्वाला गेली. पण ज्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा आहेत, हा जे जे काही मी केलं त्याच्यातून निर्माण झालेली जी जी ऊर्जा आहे ती माझ्या ह्या ऊर्जा शरीरामध्ये असते. आणि ज्या वेळेला मृत्यू होतो तेव्हा हा अन्नमय कोश म्हणजे फिजिकल बॉडी हीच फक्त मातीत मिसळते. पण हा जो ऊर्जा देह आहे हा पुढचा प्रवास करतो. हा, शास्त्रामध्ये त्याच्याबद्दल बरंच डिटेल सांगितलेलं आहे. त्यामुळे माझ्या कर्माप्रमाणेच मला जन्म मिळतो, माझ्या कर्माप्रमाणेच सुख दुःख मी अनुभवते. जे काही चांगलं घडतं आणि जे काही वाईट घडतं हे प्रत्येकाचं स्वतःच आहे. परमेश्वर तुम्हाला चांगलं वाईट देत नाही.
बरोबर.
हा, तो फक्त तुम्हाला तथास्तु म्हणतोय. तुम्ही जे मागताय तुमच्या इच्छा पूर्ण होत आहे, तुम्ही जे करताय त्यातून ते कर्म जनरेट होत आहे. त्यामुळे लहान बाळांना जन्मतः देखील काही आजार असतात किंवा अशाही अनेक केसेस आहेत आपल्याकडे की गर्भधारणा झाल्यानंतर जेव्हा सोनोग्राफी झाली आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की काही दोष आहेत आणि Swayampurna Upchar दिले आणि त्याच्यानंतर ते दोष देखील पूर्णपणे गेले. कारण पुन्हा आपण काम कुठे करतो, त्या ऊर्जा देहावर.
आणि त्या ऊर्जा देहामध्ये बरंच काही साठलेलं आहे. अजून ते बाळ जन्माला यायचंय, त्याच्या सोनोग्राफीमध्ये दिसतात काही गोष्टी. हा युट्यूब चॅनलवरती असे अनुभवही आहेत काही पालकांचे की ज्यांनी त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा ही ऊर्जा काय करते, तर ही तुमच्या आरोग्यासाठी कारणीभूत असते आणि हीच ऊर्जा आपण संतुलित करतो.
नक्कीच. सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की ज्यावेळेला एखादं लहान मूल असतं, म्हणजे जसं आपण म्हणतो की मोठ्या माणसाला आपण एका पोझिशनमध्ये बसायला सांगतो 10 मिनिटं शांत आणि आपण त्यांना उपचार देतो. पण लहान मुलांना आपण कशा पद्धतीने उपचार देतो?
आता लहान मुलं तर शांत बसूच शकत नाहीत. मग आपण काय करतो, तर त्यांची आई किंवा त्यांचे वडील, ब्लड रिलेशन ज्याला म्हणतो आपण, त्यांच्या थ्रू त्यांचे उपचार करता येतात. मुळातच ह्या बाळाची उत्पत्ती ह्या आई वडिलांपासूनच झालेली. ज्यामुळे ऊर्जेमध्ये त्यांचं आणि त्यांचं कनेक्शन आहे, हे एकमेकांना जोडलेले आहेत. जर मुलगा असेल तर आई आणि मुलगी असेल तर वडील, असं शास्त्र म्हणतं. अदरवाईज पण मुलीची आई घेऊ शकते आणि मुलाची पण वडील घेऊच शकतात, तसा प्रश्न नाही. पण हे स्ट्रॉंग कनेक्शन कोणतं आहे, तर मुलगा आणि आई आणि मुलगी आणि वडील, हे स्ट्रॉंग कनेक्शन आहे असं शास्त्र म्हणतं. त्याचे परिणाम तुम्हाला जास्त चांगले मिळू शकतात. इथे हा जो त्यांचा त्यांचा आणि त्यांचा बंध आहे, ऊर्जेचा बंध ते जन्माला आल्यावर निर्माण होतो आणि तो बंध आपण ऊर्जेच्या उपचारांसाठी वापरतो.
आता जसं हे सर म्हणतात ना की त्यांच्या थ्रू कनेक्ट करतो, म्हणजे काय, ते लहान मूल काही फोन करू शकत नाही आणि आपले उपचार हे फोनद्वारे असतात. तर त्याचे आई किंवा वडील हे निरामयमध्ये फोन करतात. त्यांना एक फॉर्म नंबर असाइन झालेला असतो, तो नंबर सांगतात आणि ते उपचारांसाठी बसतात. आपल्या उपचारांमध्ये एक 10 मिनिटाचं ध्यान असतं फक्त, ते आई किंवा वडील ते करतात आणि त्यावेळेला ते मनामध्ये हा विचार करतात की आमचं मूल हे पूर्णपणे बरं होऊ दे. आपण जे काम करतो ते मुलाच्या Energy बॉडीवरती, त्याच्या ऑरावरती काम करतो. पण कसं असतं, त्यांच्या परमिशन शिवाय, ते आता समजा तुम्हाला काहीतरी होतंय आणि मला असं वाटतंय की तुम्हाला बरं वाटलं पाहिजे, मी Treatment तुम्हाला देऊ शकते, पण जोपर्यंत तुम्ही मला म्हणत नाही की मॅडम मला Treatment हवी आहे, मला Treatment द्या, तोपर्यंत तुमच्या ऑरामध्ये मी ढवळाढवळ करू शकत नाही. मला वाटतंय म्हणून मी तुमच्या ऑरामध्ये बदल करू शकते का, तर नाही, मला ती परमिशन नाही. पण जेव्हा ते मला म्हणतात की आमच्या मुलाला तुम्ही Treatment द्या, त्यावेळेला ती परमिशन मिळते आणि परमिशन मिळाल्यानंतर त्या ऑरामध्ये आपण काम करू शकतो. मग तिथे जे दोष उत्पन्न झालेले आहेत ते दोष आपल्याला तिथून आपण रिलीज करतो, तिथून मुक्त करतो. म्हणजे जे तत्व एक्सेसिव्ह आहे त्याला तिथनं मुक्त करतो आणि जे आवश्यक आहे ते देतो. Treatment सुरू झाल्यानंतर होतं काय, मग हळूहळू हळू बदल दिसायला लागतात. म्हणजे जसं आपण म्हणतो की लहान बाळामध्ये ज्या वेळेला काही व्यंग असेल, हा, किंवा ते बोलत नाहीयेत किंवा त्यांच्या दृष्टीमध्ये काही दोष आहेत, त्यांच्या हालचालींमध्ये काही दोष आहेत, तर ते बदल दिसायला लागतात की आता थोडं थोडं बोलायला लागले आहेत, हा, आता ज्या काही त्यांच्या हालचाली आहेत त्या सुधारायला लागलेल्या आहेत. अगदी ज्याला आपण म्हणतो ना असाध्य आजार, हा, असे ते आजार देखील स्वयंपूर्ण उपचारांनी बरे होतात. कारण पुन्हा एकदा जरी व्यंग किंवा दोष शरीरामध्ये असला तरीही त्याचं मूळ हे त्या ऊर्जेमध्ये आहे.
तो दोष घेऊन आलाय ना ते बाळ. का घेऊन आलंय? कारण त्याचा ऊर्जा देह हा व्यवस्थित नाहीये. तिथे दोष आहेत आणि ते दोष जाऊ शकत नाहीयेत म्हणून ते शरीर बरं होऊ शकत नाहीये. मॉडर्न सायन्स शरीराचा विचार करतं आणि त्यामुळे ते सांगतं की ह्या शरीरामध्ये हे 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 दोष आहे. हा, आणि हे नाही रिकव्हर होऊ शकत, कारण ते केवळ शरीराचा विचार करतात. आपलं Prachin Shastra, योगशास्त्र हे केवळ शरीराचा नाही तर त्याच्याबरोबर त्या ऊर्जा देहाचा पण विचार करतं, त्यांच्या कर्माचा पण विचार करतं. हा, आणि Swayampurna Upchar हे शरीर, ऊर्जा आणि मन ह्या तीनही तत्वांवरती किंवा तीनही लेअरवरती काम करतात. त्याच्यामुळे आपण शारीरिक आजार त्या ऊर्जेच्या माध्यमातून बरा करू शकतो.
इथे ना थोडंसं असाध्य या शब्दाची फोड होणं गरजेचं आहे. असाध्य आपण ज्याला समजतोय त्याला, ज्याला मॉडर्न सायन्स दुरुस्त करू शकत नाही, म्हणून त्याला असाध्य.
बरोबर.
म्हणजे ह्याचं आमच्याकडे सोल्युशन नाहीये म्हणून ते त्याला असाध्य म्हणतात. मग तो खरंच आजार असाध्य आहे का? इथे खरा तर प्रश्नचिन्ह आहे. तो आजार असाध्य नाहीये. आपण ज्या पॅथीमध्ये जातोय, जसं मी कपड्याच्या दुकानात गेलो आणि लोखंड मागितलं तर मिळेल का? मग ह्या दुकानात नाही मिळालं म्हणून त्या गावातली सगळी कपड्याची दुकानं पालथी घातली आणि लोखंडच मागितलं तर मिळेल का? नाही मिळणार. मग त्या गावात लोखंड मिळत नाही का? तुझं दुकान चुकतंय. लोखंड मिळणार आहे, तुला लोखंडाच्या दुकानात मागितलं.
बरोबर.
जे सांगतात की आमच्याकडे ह्याचं सोल्युशन नाही, त्याच पद्धतीच्या अनेक दुकानांमध्ये म्हणजेच अनेक डॉक्टरांकडे मी गेलो तर तो असाध्यच असणार आहे. साध्य आणि असाध्य असं आजाराच्या बाबतीत काहीच नाही असं आपलं पुरातन शास्त्र सांगतं. पुरातन शास्त्रामध्ये अनेक अशा अशा पद्धतीचे अनेक तोडगे आहेत की तुमचा कोणताही आजार नक्की बरा होऊ शकतो.
नक्कीच सर. Swayampurna Upchar आहेतच, कारण ज्या पद्धतीचे स्वयंपूर्ण उपचार आहेत की ते स्वतःला कुठेतरी बरं करतात, आपल्याला बरं करतात, अशा पद्धतीचे हे उपचार आहेत. मॅम, ज्या वेळेला Swayampurna Upchar किंवा ही जी उपचार पद्धती आहे तुम्ही पेरेंट्सना म्हणजे पालकांना ज्या वेळेला देता त्यावेळेला ते मूल आजूबाजूला असणं गरजेचं असतं का?
तशी ती आवश्यकता नसते. म्हणजे असं धरून चला की मूल खूप आजारी आणि आयसीयू मध्ये आहे. हा, पालक बाहेर बसलेले आहेत. हा, तर ते बाहेरून Treatment घेऊ शकतात किंवा आई घरी आहे किंवा वडील घरी आहेत, हा, आणि बाळ हॉस्पिटलमध्ये आहे, तरीही ते उपचार घेऊ शकतात. तो ही जी लिंक आहे ना, आपण Energy जी म्हणतो ना, ती Energy सर्वव्यापी आहे.
बरोबर.
आणि ही जी कनेक्शन्स आहेत ना, ती तुम्ही दूर असलात तरी ती कमी नाही होत. म्हणजे ज्या वेळेला कुणाची मुलं कुठेतरी परदेशी किंवा परगावी असतात, तर जेव्हा त्या मुलाला काहीतरी त्रास होतो, आईला जाणीवा होतात. आईला अस्वस्थ वाटतं आणि ती फोन करून विचारते की बाळा तुला बरं नाहीये का, तू बरा आहेस का? आणि तो म्हणतो की हो अगं आई, मला जरा ताप आलाय. हे काय आहे? तर ह्या एक्झॅक्टली ह्या त्या लिंक्स आहेत. त्याच्यामुळे व्यक्ती कुठेही असली, अगदी साता समुद्र पार जरी असली, तरीही त्याच्यासाठी हे जे कोणी त्यांचे नातेवाईक आहेत ते उपचार घेऊ शकतात.
नक्की.
सर, हे जे उपचार आहे Swayampurna Upchar आपण ज्याला म्हणतोय की जे तुम्हाला बरं करतात किंवा असे जे असाध्य आजार आहेत त्याला बरं करतात, तर अशा पद्धतीने असे अजून कोणते आजार आहेत की ज्याला Swayampurna Upchar बरे करू शकतात?
डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत शरीरातला कुठलाही आजार हा नक्की बरा होऊ शकतो. मुळातच जसं आता आपण मगाशी बोललो की असाध्य म्हणजे काय, तर मी काहीतरी तुमच्या शरीराचा, मानवी शरीराचा अभ्यास करतो, मला काहीतरी दोष सापडतोय आणि मी त्याच्यावर रेमेडी शोधायचा प्रयत्न करतो. ती रेमेडी मला नाही मिळाली, मी खूप वर्ष शोधली, तर मी त्या आजाराला किंवा तो जो काही दोष सापडलाय मला, त्याला मी असाध्य म्हणतो. इथे मुळातच ते माझ्या ज्ञानावर अवलंबून. आपण जे काही करतोय आपण ते ऊर्जा पुरवतोय आणि तिथे माझं ज्ञान वापरलंच जात नाहीये, तिथे त्या शरीराचं म्हणजेच निसर्गाचं ज्ञान वापरलं जात आहे तो आजार बरा करण्यासाठी. त्यामुळे निसर्गाचं ज्ञान हे मानवाच्या ज्ञानाच्या कितीतरी पटीने जास्ती आहे. निसर्गाला माहिती आहे, मुळातच जे शरीर आहे ज्याला मी मदत करायचा प्रयत्न करतोय त्याला माहिती आहे आपल्याला स्वतःला कसं बरं करायचंय ते, फक्त त्याला मदत मिळत नाहीये हवी ती. आणि ही मदत आपण जेव्हा मदत करायला सुरुवात करतो ऊर्जेच्या माध्यमातून, त्याला ती मिळायला सुरुवात होते. ती मदत मिळायला सुरुवात झाली की ते शरीर स्वतःला हील करतं. त्याच्यामुळे ऊर्जा उपचारांमध्ये असाध्य असं काहीच नाही, कारण ऊर्जा उपचारांना माणसाला काही करायचं नाहीये, तिथे त्या ऊर्जेला करायचं किंवा त्या निसर्गाला करायचं.
म्हणजे जेव्हा आम्ही ऊर्जा देह तपासतो ना, त्यावेळेला आम्हाला काय तपासता येतं की डोक्यापासून पायापर्यंत कुठे कुठे दोष आहेत. मग असं धरून चाला की आज्ञाचक्राच्या इथे दोष आहेत, तिथे काहीतरी अनावश्यक साठलंय, मग कदाचित त्याचा शरीरावरती परिणाम काय असेल तर कुठेतरी ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नसेल, कदाचित गाठ असेल किंवा काहीही असू शकतं. डोळ्याशी देखील आज्ञाचक्राचा संबंध आहे. खाली हात माझा जसा जसा सरकतो, मला विशुद्ध चक्राच्या इथे दोष जाणवले तर ते थायरॉइडशी निगडीत असू शकतात, ते काही सप्रेशनशी निगडीत असू शकतात, इव्हन आज्ञाचक्राचं पण ओव्हर थिंकिंगशी निगडीत असू शकतात आणि फिजिकलशी पण. असा जसा जसा आमचा हात खाली खाली सरकतो त्या प्रत्येक तत्वाच्या बोटाला ते ते तत्व जाणवतं की हे इथे अडकलंय, हे इथे खूप साठलंय, हे इथे खूप कमी पडतंय. प्रत्येक बोट हे ते ते तत्व सांगतं.
सांगतं.
त्या नाड्या त्या सांगतात की त्या ब्लॉक आहेत किंवा त्या कमकुवत झालेल्या आहेत. आणि ते सगळं चेक केल्यानंतर जिथे जिथे ते अडकलेलं आहे, मग डोक्यापासून पायापर्यंत, हा तिथे तिथे ते अडकलेलं तत्व तिथून मोकळं करणं, ती जी अडकलेली ब्लॉक झालेली नाडी आहे तिला स्वच्छ करणं, हे आमचं काम असतं. तो आम्ही आमच्या बोटांच्या, आमच्या नाड्यांच्या माध्यमातून त्या नाड्या ह्या स्वच्छ करत असतो. आता पुन्हा हे ऊर्जेचे उपचार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या समोर बसलेले आहात काय किंवा तुम्ही तुमच्या घरी कुठेतरी अनेक किलोमीटर लांब आहात काय, तुम्ही जेव्हा फोन करता तेव्हा आपण दोघंही अगदी जवळ असतो. तुम्ही तिथे डोळे मिटून 10 मिनिटं शांत बसता आणि मी इथे शांत होऊन तुमचा ऑरा क्लीन करते. तो आमच्या हिलर्सची टीम 24 तास काम करत असते. तुम्हाला कधीही अडचण आली तरी तुम्ही आम्हाला फोन करू शकता. हा, आणि तुम्हाला आवश्यक ती ऊर्जा आम्ही इथनं पुरवतो आणि मग तुम्ही कुठेही असा, तुमचा जो काही त्रास आहे तो कमी होतो.
नक्कीच मॅम, जसं की आपल्याला आता सर सांगतायत की असाध्य असं काहीच नसतं. म्हणजे अगदी केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सगळं बरं होऊ शकतं आणि त्यालाच आपण स्वयंपूर्ण उपचार असं म्हणतोय. तर आपण एका रुग्णाला भेटणार आहोत ज्यांना स्वयंपूर्ण उपचाराचा फायदा झालाय. तर हा रुग्ण दुसरा तिसरा कोणी नसून एक छोटासा 3-4 वर्षाचा मुलगा आहे. त्याचं नाव आहे श्रीराज. पण त्याचे वडील आता आपल्यासोबत इथे स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तर तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत. सर, श्रीराज खरं तर त्याला काहीतरी त्रास होता, त्याला ADHD आणि ऑटिझमचा त्रास होता. तर कशा पद्धतीने स्वयंपूर्ण उपचार पद्धतीने त्याच्यावर मात केलेली आहे?
सांगायला खरं तर खूप आवडेल की श्रीराजमध्ये काय गोष्टींची आम्हाला कमतरता जाणवली. म्हणजे तो आता साधारण 4 वर्षाचा झालेला आहे. परंतु तो आवाज दिल्यानंतर अटेन्शन द्यायचा नाहीये. आय कॉन्टॅक्ट त्याचं पुअर होतं, सिटिंग टॉलरन्स अजिबात नव्हता आणि तो अजिबात चालायचा नाहीये. मग आम्हाला आमच्या जवळचे एक देशमुख सर म्हणून आहेत, त्यांनी निरामयबद्दल सांगितलं आम्हाला. मग आम्ही लगेच निरामयला भेट दिली आणि सांगितलं निरामयला की आमच्या मुलावरती जो श्रीराज 4 वर्षाचा आहे त्याच्यावरती Treatment चालू आहे Autism साठी आणि ADHDसाठी. तर त्याच्यावरती Treatment करायची आपल्याकडे कशी होईल? मग ते म्हटले तुम्ही बिनधास्त राहावा आणि आत्ता 53 दिवस झाले आम्ही त्याच्यावरती Treatment चालू करतोय. रोज ऊर्जा घेतोय. तर आता त्याच्यामध्ये असा फरक जाणवला आम्हाला कमी दिवसांमध्ये की तो पहिला चालायचाच नाही, तो आता एकदम रिलॅक्समध्ये चालतो. या रूममधून त्या रूममध्ये एकदम चालत जातो. आय कॉन्टॅक्ट त्याचा जो पुअर होता तो एकदम आय कॉन्टॅक्ट चांगला झालेला आहे आणि तो खेळण्यांशी बसून खेळतो. जो सिटिंग टॉलरन्स त्याचा अजिबात नव्हता. स्पीच Therapy ला जायचो आम्ही, OT असायची, तिथे तो बसायचाच नाही. मग आता तो बसायला लागल्यामुळे त्याला आम्हाला जर काही गोष्टी सांगायच्या असतील तर अटेन्शन आता तो द्यायला लागले आता. आणि पहिलं औषध अजिबातच प्यायचं नाही. जर औषध त्याला दिलं म्हणजे ताप आला असेल, पोटात दुखत असेल तर तो फक्त तोंडामध्ये धरायचा, प्यायचाच नाही. तेही आता त्याला समजायला लागले. आणि तो पहिला हायपर ॲक्टिव्हिटी सांगितलेलं, ADHDमध्ये हायपर ॲक्टिव्ह, अटेन्शन डिफिशियन्सी आणि हायपर ॲक्टिव्हिटी. तर तो हायपर ॲक्टिव्हिटी आता त्याची जी ऊर्जा आहे, एक्सेस ऊर्जा, ते आता नियंत्रणात येते असं आम्हाला दिसतंय. तो चालायचा नाही, तो आता चालतो. त्याच्या खेळणे जे आहेत, त्याचा हत्ती असेल, घोडा असेल, त्याच्यावरती बसून खेळतो तो आता. त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. त्याच्यामुळे निरामयमुळे विना औषध विना स्पर्श एवढा चांगला फरक पडलेला आहे की आम्ही खरंच खूप आभारी आहोत निरामयचे आणि आम्हाला खूप आनंद आहे. आणि सांगायलाही आवडेल की जर असं कोणाचं मूल असेल तर त्या पालकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर निरामयशी संपर्क करा आणि तुमचा मुलगा पूर्णपणे बरा होईल याची मला पूर्ण 100% खात्री आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या अभिप्रायाबद्दल. मॅम, तुमच्याकडे येते मी. जसं की ते आपल्याला सांगतायत की श्रीराज जो आहे तो छोटासा आहे, 3-4, 4-1 वर्षाचा आहे, म्हणजे फारच लहान आहे ते मूल आणि त्याला ADHD आहे, Autism सुद्धा आहे. तर अशा कठीण परिस्थितीमध्ये स्वयंपूर्ण उपचारांनी त्यांना खूप फायदा मिळालेला आहे. काय सांगाल मॅम?
सुप्रिया, मी नक्कीच त्याच्याबद्दल एक्सप्लेन करणारच आहे, पण त्याच्या आईने देखील त्यांचा बाईट आपल्याला पाठवलेला आहे, कारण त्यांना खूप बोलायचं होतं. जसं हे म्हणाले की दिवसभर त्या घरी असतात आणि त्या त्यांना सांभाळत असतात, त्याच्यामुळे खूप छोटे छोटे बदल जे त्याच्यामध्ये झालेत ते त्यांनी ऑब्झर्व केलेत आणि त्यांनी त्या सगळ्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांना कळाव्यात, लोकांना कळाव्यात म्हणून पाठवल्या. तर आधी आपण ते बघूया.
नक्कीच. आपण हा बाईट पाहूया.
नमस्कार, मी योगिता दळवी. मी पुण्यामध्ये राहते. मी श्रीराज दळवीची मम्मी आहे. माझ्या बाळाला 3-3.5 वर्षानंतर डॉक्टरांनी ADHD आणि Autism सांगितला होता. म्हणजे तो खूपच एकसारखा पळत होता की तो थांबतच नव्हता आणि एका जागेवर बसून खेळणं तर दूरच, या गोष्टी तो करतच नव्हता. आणि शिवाय त्याला Autism असल्यामुळे तो स्वतःशीच खेळायचा. स्वतःच्या हातांबरोबर खेळणे किंवा कुठलीही वस्तू खाली पडली तर तो तोंडात घालणे आणि तो आपण हाक मारली तर आवाजाला रिस्पॉन्स देत नव्हता. तेव्हा ते प्रकर्षाने आम्हाला जाणवलं की हे काहीतरी आहे बाबा. तेव्हा ऑटिझमचं काही नॉलेज नव्हतं आणि आम्हाला नंतर निरामयचं समजलं. Niraamay ऊर्जेचा जो प्रकार आहे ते सगळं आम्हाला माहिती मिळाली आणि ते समजलं आणि त्यानंतर आम्ही इथं आलो आणि त्यानंतर इथं सांगितल्याप्रमाणे आम्ही 3 टाइम Treatment घेत होतो. तर ते Treatment घेतल्यानंतर ना माझ्या बाळाला खूप छान रिझल्ट मिळाले. महत्त्वाचं म्हणजे तो आय कॉन्टॅक्ट करायला लागला. दुसरी गोष्ट, तो जो स्वतःशी खेळायचा तो बंद झाला खेळायचा आणि त्याला आता खूप छोट्या छोट्या गोष्टी छान पद्धतीने निरामयचं उपचार केल्यामुळे आपल्याला समजायला लागल्या. म्हणजे माझ्या बाळाला छान प्रकारे समजायला लागल्या आणि तो सगळ्या गोष्टींना अतिशय उत्तम प्रकारे रिस्पॉन्स देतोय. हे बघून मी त्याची आई असल्यामुळे मला फार छान वाटतंय. म्हणजे मी हे शब्दात किंवा माझ्या या भावना मी अशा सांगू नाही शकत.
योगिताताईंचं बाईट आत्ता आपण पाहिला, कशा पद्धतीने त्यांचं मूल हळूहळू बरं होतंय, त्याचा तो सगळा अनुभव खरं तर त्या सांगत होत्या आणि त्यांच्या डोळ्यांमधून आपण तो अनुभव पाहत होतो. कारण इतक्या कठीण परिस्थितीतून खरं तर त्या गेलेल्या आहेत, मात्र स्वयंपूर्ण उपचाराने आता हळूहळू श्रीराज हा बरा होतोय. मॅम, मी तुमच्याकडे येते. हा जो छोटासा श्रीराज आहे, ह्याला ADHD आहे, Autism आहे, या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये हा जातोय, पण मग स्वयंपूर्ण उपचार त्याला हळूहळू बरं पण करतोय, तर काय सांगाल मॅम?
आता जे आपण वारंवार म्हणतो की ऊर्जा शरीर, आता ह्या बाळाच्या जन्मापासून त्याच्यामध्ये काही दोष होते. आता हे दोष फिजिकली जसा तो मोठा व्हायला लागला तसे जाणवायला लागले, दिसायला लागले. कारण चालणं किंवा बघणं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम होता. तो बोटांकडे बघू, बघत राहायचा किंवा काहीतरी हातवारे करायचा. या सगळ्या गोष्टीतून निदान तर झालं, पण त्यांना डॉक्टरांनी हेही सांगितलं ना त्यावेळेला की याच्यावरती उपाय नाहीये, याच्यावरती औषधं नाहीये आणि त्याच्यामुळे एक भीती ह्या दोघांच्याही मनामध्ये होती. ज्या वेळेला त्यांना स्वयंपूर्ण उपचारांबद्दल कळलं आणि ते आले, आता आल्यानंतर आपण चेक काय करतो, तर आपण ते ऊर्जा शरीर चेक करतो आणि तिथे आज्ञाचक्र असेल, हा त्याचबरोबर अनाहत चक्र असेल, विशुद्ध चक्र असेल, इथे बऱ्यापैकी दोष होते. मूलाधार चक्र जे स्थैर्य देणारं आहे तिथे दोष होते. त्याच्यामुळे आपण काय तपासतो, आपण तत्व तपासतो. पंचतत्वांचं संतुलन हे आपल्या उपचारांमधनं आपण साधतो. त्याच्यामुळे आल्यानंतर आपण तपासतो ते त्याच्यातले दोष, 5 तत्वांमधले दोष. आणि मग प्रत्येक Treatment ला काय होतं, रुग्ण किंवा आता लहान असेल तर रुग्णाचे नातेवाईक ते फोन करतात आणि ते ध्यानस्थ बसतात एक 10 मिनिटात. ते का बसतात? कारण ते बाळ बसू शकत नाही. जेव्हा मी काहीतरी ऊर्जा देतीये हा किंवा मी स्वच्छता करतेय तेव्हा शांत बसणं एवढीच गरज आहे आणि ते शांत बसू शकत नाही. मग त्याचे जे ब्लड रिलेटिव्ह आहेत ते जेव्हा आपल्याला सांगतात की ह्या बाळासाठी मी Treatment घ्यायला बसते, तुम्ही Treatment द्या, कारण आई ही कनेक्ट आहे मुलाची, आई वडील हे पूर्णपणे 100% कनेक्ट आहेत. ते जे कनेक्शन आहे ना, ते कनेक्शन आपण वापरतो. आणि आई मनामध्ये हा विचार करते की माझ्या बाळाला लवकर बरं वाटू दे, ते लगेच बरं होऊ दे, आणि ती ध्यानस्थ बसते. ती ध्यानस्थ बसल्यानंतर आपण फक्त तिचा तो पाथ जो आहे, जे कनेक्शन आहे तेवढं वापरतो आणि आपण जे काम करतो ते बाळाच्या ऑरामध्ये करतो. बाळाचं ऊर्जा शरीर तिथेच आपण काम करत असतो, पण परमिशन कोण देतं तर ती आई देते.
आई देते.
आणि असं जेव्हा आपण रोज करतो, तिथे जी एक असं म्हणू आपण की ऊर्जा जी असंतुलित झालेली होती किंवा एक प्रकारे ती अडकलेली होती, त्याला जसं ती चॅनलाइज व्हायला लागली, ती तिथनं मुक्त व्हायला लागली आणि पॉझिटिव्ह Energy त्याला मिळायला लागली, तसं त्याचं आज्ञाचक्र काम करायला लागलं. त्याच्या शरीराला योग्य सूचना जायला लागल्या. शरीर तेच आहे, हा, पण त्या आज्ञा चुकीच्या जात होत्या आणि त्याच्यामुळे तो चुकीचा वागत होता.
बरोबर.
जसं आज्ञाचक्रावरती काम व्हायला लागलं, जसं मूलाधार चक्रावरती काम व्हायला लागलं, स्ट्रेंथ यायला लागली, ते स्टॅबिलिटी यायला लागली, हा, आणि त्याच्यातनं ह्या गोष्टी घडायला लागल्या. आता त्याची समज इतकी वाढली आहे ना की पाण्याचं कुठे असतं, पाणी कसं प्यायचंय हे त्याला कळायला लागलं.
हळूहळू सांगायला लागलं.
दीदी, पप्पा शब्द बोलायला लागले.
बरोबर.
तर अशा अनेक बदल हे त्याच्यामध्ये आता व्हायला लागले.
नक्कीच मॅम, खरं तर ही खूप मोठी आपण काय म्हणू अचीव्हमेंट आहे स्वयंपूर्ण उपचाराची, की इतका दुर्धर आजार किंवा न बरा होणारा जो आजार असतो की जेव्हा डॉक्टर पण हात झटकून टाकतात की आम्ही नाही हे करू शकत, तिथे कुठेतरी Swayampurna Upchar हे सगळं बरं करतायत. तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार.
नक्कीच आपण आत्ता ही जी काही सगळी चर्चा केली की औषधांशिवाय आरोग्य हे उत्तम पद्धतीनं कसं जपायचं, तर ते स्वयंपूर्ण उपचारांनी. जसं की आत्ता आपण पाहिलं की हे जे दुर्धर आजार आहेत किंवा न बरे होणारे हे जे आजार आहेत, या सगळ्या आजारांवर स्वयंपूर्ण उपचार तुमच्यासाठी व्यवस्थित उपचार करणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील जर असे काही आजार असतील तर तुम्ही स्वयंपूर्ण उपचार घेऊ शकता. आजच्या या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया. नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.